श्री वेताळेश्वर शिक्षण संस्था संचालित लातूर कॉलेज ऑफ फिजिओथेरपी
आणि राजीव गांधी इन्स्टिट्यूट ऑफ पॉलिटेक्निक, लातूर.
या सर्व कोर्सेसमध्ये 2024-25 करता प्रवेश सुरू.
11वी 12वी नंतर physio
GNM nursing, BCA, B pharmacy, आणि 10वी नंतर पॉलिटेक्निक मध्ये artificial intelligence, computer, electrical, civil.
D pharmacy, M pharmacy IT, mechanical, 11वी 12वी junior science कॉलेजमध्ये नीट आणि JEE ची तयारी.
अशा वर्गांमध्ये प्रवेश घेण्यासाठी संपर्क करा 9403890372.
9860777105.
पत्ता SVSS educational campus, Basaveshwar Chowk, Katpur road, Latur.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी प्राप्त अर्जांची ऑनलाईन छाननी प्रक्रिया जिल्ह्यात सुरू आहे. यासाठी प्रत्येक तालुका स्तरावर छाननी शिबिरांचे आयोजन करण्यात आले आहे. लातूर पंचायत समिती येथे आयोजित शिबिराला जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी आज 5 ऑगस्ट रोजी भेट देऊन येथील कामकाजाचा आढावा घेतला. गट विकास अधिकारी तुकाराम भालके, सहाय्यक गट विकास अधिकारी मुक्तापुरे, विस्तार अधिकारी पोलकर नल्ले, लातूरच्या बाल विकास प्रकल्प अधिकारी श्रीमती क्षीरसागर आणि मुरुड बाल विकास प्रकल्प अधिकारी श्रीमती माळी, अंगणवाडी पर्यवेक्षिका, अधिकारी, कर्मचारी व सेवक यावेळी उपस्थित होते.